चांगली गोष्ट होती, अ, चांगले परफॉर्मन्सेस.
त्याला लँग्वेजची जरूर पण नाही, इतकी सुरेख झालेली आहे फिल्म.
प्रत्येक आई-वडिलांनी तर बघायलाच हवाय, पण यंग जनरेशननी सुद्धा हा सिनेमा बघायला हवाय. खूप
टीम सिनेमा आहे. हा सिनेमा सगळ्यांनी बघायला पाहिजे.
आवडलं पप्पांना. असं म्हाताऱ्यावर बघताना असं वाईट वाटतं.
मूवी खूप चांगली होती, अ, चांगली गोष्ट होती, अ, चांगले परफॉर्मन्सेस, सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. आणि ॲक्च्युली मराठी सिनेमामध्ये एवढे पॉवरफुल स्टोरीज आहेत आणि अ, आमची जे स्टोरी टेलिंग आहे खूप ॲडव्हान्स्ड आहे. I I think it's just an incredible incredible film with so much heart, so much emotion, so much power. Um, and I, the entire cast, सगळ्यांनी एवढं चांगलं काम केलंय and you can just feel it from start to finish.
अनुषाचा performance कसा होता?
She's brilliant. म्हणजे ह्या रोलसाठी तर <laughs> she
सो शिबानीला करायचंय का मराठीमध्ये रोल?
हो मग नक्की करायचंय मला. विचारा मला, मग मी करीन. <laughs> Thank.
Thank you so much.
नमस्कार, मी आता juna furniture हा पिक्चर बघायला आले महेश मांजरेकरांचा. It's in a long time, it's one of the best film I have seen. आणि महेश खूप जवळचा मित्र आहे, पण त्यांनी जे ॲक्टिंग केलं आहे त्याला तोड नाही आहे. तेव्हा प्लीज घरच्यांना सांगा, मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा, हिंदी लोकांना सांगा, गुजराती लोकांना सांगा, फिल्म कळण्यासारखी आहे. त्यामुळे त्याला लँग्वेजची जरूर पण नाही, इतकी सुरेख झालेली आहे film. So please go and watch.
ज्येष्ठ नागरिकांनी बघावा असा मूवी आहे.
ज्येष्ठ नागरिकांनी बघायचं आणि मुलांना घेऊन जायचं ज्येष्ठ नागरिकांनी, की आमच्यासाठी फिल्म आहे ती तुम्ही प्लीज बघा म्हणून.
सि महेशच्या सिनेमाबद्दल काय बोलायचं? म्हणजे त्याच्या कामाबद्दल बोलण्याइतकी मी मोठी नाही आहे खरं तर. महेशचं बऱ्याच अ, याच्यानंतर महेशचं म्हणजे डिरेक्शन किंवा ह्या गोष्टी तर होत्या, पण महेशचं काम आणि एवढंच.
खूप दिवसातून ज्येष्ठ नागरिकांवर अशा टाईपचा एखादा मूवी आलाय, तर त्याविषयी काय सांगाल?
खरं गरज होती या विषयाची आणि मला वाटतं असे काही जे विषय असतात ते करण्याचं डेअरिंग महेश मांजरेकरच करू शकतात आणि तसं त्यांनी केलंय आणि ते अप्रतिमच केलेलं आहे. अप्रतिम काम आहे, अप्रतिम सगळंच आहे. महेश मांजरेकरांचं प्रोडक्शन म्हटलं की सगळं अप्रतिम असतं. त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आणि मी जसं म्हटलं तसं की इतक्या वर्षानंतर महेशचं स्वतःचं काम, अभिनय म्हणजे अ, आत्ता जी पिढी आहे त्यांची कामं बघायला मिळत नाही आहे. म्हणजे इतक्या उत्तम दर्जाचं ते बघायला मिळाल्यामुळे तो आनंद एक वेगळा असतो ना. आणि आमचा उपेंद्र आहे, आमचा हा प्रधान तो आहे. त्याच्यामुळे ही सगळी घरचीच माणसं असल्यामुळे घरचाच सिनेमा आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटते आणि मस्त. आणि मला वाटतं की अ, मायबाप अ, प्रेक्षक आमचे हा सिनेमा आवर्जून बघतील आणि त्यांनी सिनेमागृहात येऊन हा सिनेमा बघावा अशी मी खरंच कळकळीची विनंती करेन. कारण प्रत्येक आई-वडिलांनी तर बघायलाच हवा आहे, पण यंग जनरेशननी सुद्धा हा सिनेमा बघायला हवा आहे. खूप घेण्यासारखं आहे. आणि आणि काय सांगू, सिनेमा बघितल्यानंतर कळेल तुम्हाला की हा सिनेमा बघण्याची किती गरज आहे ते. आणि महेश मांजरेकरांनी बरोबर वेळेत हा सिनेमा काढलेला आहे. त्याच्यामुळे महेश, तुला ऑल the best आणि खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि अशीच खूप खूप कामं तू स्वतः काम करत राहता.
Thank you so much.
अप्रतिम सिनेमा आहे हा. सिनेमा सगळ्यांनी बघायला पाहिजे, सगळ्या एज ग्रुपनी. प्लीज आपल्या पूर्ण फॅमिलीला घेऊन हा सिनेमा बघायला जा. हा नुसती एंटरटेनमेंटसाठी नका जाऊ. हा सिनेमा फार महत्वाचा सिनेमा आहे. खूप इम्पॉर्टंट गोष्टी आपल्याला दाखवतो, या ज्या आपल्या आयुष्यात आजूबाजूला होत असतात, पण आपण त्या बघून सुद्धा न बघितल्यासारखं करतो. सो हे अ, जे पॉइंट त्यांनी नोट केलेत, please come and watch this film and note these points. These are very important. Thank you.
Thank you so
मला खूप आवडलं. मी पहिल्यांदाच बघतोय मूवी, तर खूप आवडलं. पप्पांना असं म्हाताऱ्यावर बघताना असं वाईट वाटतं, पण खूप मजा येते.
पण ओव्हरऑल डिरेक्शन आणि बाकीची सगळी कास्ट कशी आहे?
खूप मस्त आहे, मला खूप आवडले आणि मला ऑपॉर्च्युनिटी चांगली मिळाली की ह्या पिक्चरसाठी मी प्रोड्युसर झालो होतो.
Wow, so nice. आणि तुझं नवीनच प्रोडक्शन आहे हे I think so.
हो, नवीन product.
So congratulation आणि खूप छान सगळेजण कौतुक करताय.
Thank you so much.
So overall as a producer म्हणून काय फिलिंग्स आहेत?
अजून बघितलं नाही, अजून कळेल ते पूर्ण पिक्चर बघून कळेल, पण जेवढा पण बघितलं तेवढं खूप मस्त वाटलंय बघायला. पप्पांना असं खूप वेगळं नेक्स्ट असं वेगळं काहीतरी केलं आयुष्यातून, म्हणजे नाही नाहीतर सेम रोल्स करत जायचे आधी, पण आता काहीतरी वेगळं असं एक बघायला मजा येते.
पण अशा टाईपचा विषय खूप दिवसानंतर येतोय सिनेमामध्ये की ज्येष्ठ नागरिकांवर. सो त्याविषयी तू काय सांगशील? असा विषय बाबांनी चूज केला आणि तू प्रोड्यूस केलंस.
आता मी याच्यावरती काय सांगू मी? ॲटलिस्ट बरं आहे ना, पप्पांनी ते जे ओल्ड पीपलसाठी असं हे स्टँड घेतलं ते बरं आहे ना. पप्पा हे बरोबर टॉपिकवरती असं केलं आहे पप्पांनी.
So thank you so much.
Thank you.